प्रवरानगर व लोणी परिसरातील कन्या विद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळा सुरू होण्याच्या व सुटण्याच्या वेळेस काही युवकांकडून दुचाकीवरून जाणीवपूर्वक शाळेजवळ फेरफटका मारण्याचे प्रकार सातत्याने घडत असून त्यातून त्यांच्या वर्तनात अश्लील टिप्पणी, पाठलाग व छेडछाडीच्या घटना वाढीस लागल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. यांच्या सुरक्षिततेसाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आक्रमक. लोणी हे शिक्षणाचं माहेरघर समजले जाते. प्रवरा परिसरातील अनेक महाविद्यालयाचे हायस्कूल व प्राथमिक शाळांमध्ये विविध गावांमधून विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. विशेषतः मुलींच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याने त्यांच्यावरील अशा प्रकारच्या असभ्य वागणुकीचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या पार्श्वभूमीवर बजरंग दल जिल्हा प्रचार प्रसार प्रमुख व बजरंग दल लोणी शहर अध्यक्ष सागर भाऊ राक्षे, भारतीय दलित महासंघाच्या वतीने हिना उबाळे तसेच विविध मान्यवर ग्रामस्थांनी एकत्र येऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक, लोणी पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले. सदर निवेदनात मागणी करण्यात आली की शाळा व कॉलेज सुरू होण्याच्या व सुटण्याच्या वेळेस पोलीस गाडीमार्फत नियमित गस्त सुरू करावी. लोणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व शाळा व महाविद्यालय परिसरात रोड रोमिओ, टवाळखोर व असामाजिक प्रवृत्तीच्या युवकांवर लक्ष ठेवून बंदोबस्त करण्यात यावा. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विशेष पथक नेमून नियंत्रण यंत्रणा सक्षम करावी. अशा प्रकारच्या उपाययोजनांमुळे असामाजिक प्रवृत्तींवर अंकुश राहील व विद्यार्थी, विशेषतः विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाचे सक्रिय सहकार्य लाभेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित विशाल चव्हाण, विकी राक्षे, मनोज सावळे, शुभम साळवे, सागर उबाळे, राधाकिसन आहेर, रोहित जोशी, विशाल आव्हाड, अमन शेख, अभिषेक वीर, प्रेम घोरपडे व अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बजरंग दल जिल्हा प्रचार प्रसार विभाग, बजरंग दल लोणी शहर. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
नगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणाऱ्या कॉलेज व महाविद्यालय या कॉलेज व महाविद्यालय परिसरामध्ये सकाळी शाळा भरण्याच्या वेळेस व शाळा सुटण्याच्या वेळेमध्ये काही टार्गेट मुलं त्या शाळेच्या आवारामध्ये मुलींना त्रास देतात व मुलांना त्रास देतात. मुलींना व मुलांना येण्या जाण्यासाठी त्याचा त्रास होतो. या संदर्भामध्ये बजरंग दल व भारतीय दलित महासंघ व गोसावी समाजाच्या वतीने आज लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व निवेदन देऊन आम्ही ही मागणी केलेली आहे क या मुलांचा वेळेत बंदोबस्त करावा व सकाळी शाळा भरते वेळेस व शाळा सुटते वेळेस पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी राऊंड मारावा. या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनात ही मागणी केलेली आहे, जर येत्या 8 दिवसात जर याच्यावर जर कारवाई झाली नाही तर बजरंग दल व भारतीय दलित महासंघ व गोसावी समाजाच्या वतीने आम्ही आंदोलन छेडणार आहोत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा.
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.